नमस्कार सर्वांना, आज मी इथे माझ्या टिफिनची तयारी करते आणि मी टिफिनमध्ये आज एकदम शॉर्टकट मारणार आहेत, म्हणजे मसूरची डाळ आणि बुर्जी. बुर्जी बनवणार आहे ती पण अंड्याची आणि तीच नाश्त्याला होणार आहे चपाती आणि बुर्जी. अंड्याची बुर्जी आहे ना ही काय खास करून मला एवढी आवडत नाही आणि माझ्या ऑफिसमध्ये पण चालत नाही असं काही नॉनव्हेज वगैरे, तर मग मी नेहमी नेहमी बटाटाच वगैरे बनवते. तर आज मी काहीतरी माझ्यासाठी बाहेरूनच मागवणार आहे भाजी कोणती तरी. तर इथे मी ना पहिली मसूर डाळ आहे ती भिजत ठेवते. कोणतीही डाळ बनवायची असेल ना ते दहा पंधरा मिनटं मी भिजत ठेवते पाण्यामध्ये. आणि इथे दोन अंडी आहेत ते मी उक उकडायला ठेवणार आहे, कारण की बुर्जी वगैरे काही असेल तर म्हणजे साईड बाय उकडलेली अंडीसुद्धा खाल्ली जातात घरामध्ये. तसं हिवाळ्यामध्ये तर वारांना खाल्लीच जातात, पण आता हे कसं बुर्जी वगैरे असेल ना तर हे बॉईल एग छान वाटतं. आणि अंड्याच्या बुर्जीमध्ये ना कांद्याचं प्रमाण जर जास्त असेल तर बर बुर्जी खूप छान होते. तर इथे ना मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि ना त्याचबरोबर एक मीडियम साईजचा टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे, त्यालासुद्धा एकदम बारीक बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा अगदी बारीक चिरून आणि टोमॅटो अगदी बारीक चिरून त्या बुर्जीमध्ये जे दोन्ही पण कांदा टोमॅटो आहे ना दिसेनासे होतात ना तेव्हाच बुर्जी एकदम टेस्टी लागते, म्हणजे एकदम नरम मेल्ट होऊन जाते ना बुर्जीबरोबरच, तीच बुर्जी एकदम भारी लागते. नाहीतर कांदा थोडा जाडा मोठा असला किंवा कचकचणारा लागला तर ती बुर्जी ना खरोखर फेल होऊन जाते. तर मी कढईमध्ये ना दोन पळी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता कांदा फ्राय करून घेणार. त्याचबरोबर कढीपत्ता टाकलेला आहे थोडासा. कांदा आहे ना हलकासा नरम झालेला आहे तर त्याच्यामध्ये मी मिरची टाकलेली आहे, त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे. आणि आता ह्या दोघांनाही अगदी पूर्ण गळेपर्यंत म्हणजे नरम होईपर्यंत फ्राय करून घेणार आणि मग त्याच्यामध्ये सुके मसाले टाकणार. त्याच्यामध्ये आहे हळद, धने धने पावडर आणि लाल तिखट, हे बेसिकवालेच मसाले टाकून घेणार. पुन्हा एकदा मिक्स करून घेणार, कारण की कांदा टोमॅटो ना अजून नरम व्हायचा बाकी आहे. आता मी एक एक करून अंडे त्या म्हणजे कांदा टोमॅटोची ग्रेव्ही एकदम नरम झालेली आहे त्याच्यामध्ये एक एक करून अंडा फोडून टाकणार आहे. जवळजवळ चार अंड्यांची मी बुर्जी बनवलेली आहे इथे. काही जणांना अंडे आधी एका बाउलमध्ये काढून मग फेटून मग त्या कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये टाकतात, पण मी ना अशीच डायरेक्ट टाकते आणि मग एकत्र त्यांना मिक्स करून घेते. जोवर बुर्जी आहे ना एकदम बारीक बारीक तुकडे होत म्हणजे झालेले दिसत नाही ना तोपर्यंत मिक्स करून घेते. हे बघा अशी आणखीन थोड्या वेळाने ती पूर्णपणे एकदम बारीक बारीक झालेली असणार. चवीनुसार मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकली. ह्या बुर्जीला ना अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही, एकदम झटकेपट होऊन जाते. आणि आज तर शॉर्टकट मारलेला आहे, म्हणजे मी आज टिफिनसाठी सुद्धा आणि नाश्त्यासाठी सुद्धा बनवलेली आहे. अगदी फळफळीत अशी, चिकट अजिबात नाही आहे आणि इथे बुर्जी तयार झालेली आहे. त्याचबरोबर आता मी कुकरमध्ये डायरेक्ट डाळीला फोडणी देणार आहे. त्यासाठी घेतलेले आहे दोन पळी तेल आणि मोहरी हिंग, मोहरी जिरं हिंग हे टाकणार आहे. त्या त्याचबरोबर कढीपत्त्याची फोडणी देणार आहे. लसूण, टोमॅटो हे सर्व मी टाकतेच टाकते डाळीमध्ये. त्याचबरोबर ना एक उभी चिरलेली पोपटी कलरची मिरचीसुद्धा मी घेतलेली आहे आणि तिलासुद्धा मी डाळीमध्ये टाकणार आहे. तिखटवाले असेल तर आणखीन छान लागते, पण तिखट आमच्या घरामध्ये चालत नाही, त्याच्यामुळे मी पोपट कलरचीच मिरची जास्तीत जास्त वापरते. हे सर्व मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेणार. त्यामध्ये आहे हळद, लाल तिखट आणि धने पावडर. जास्ती मसाले नाही, थोडासा गरम मसाला टाकणार आहे कारण की तिखट डाळ आहे. गरम गरम मसाल्याना थोडासा टाकला की स्वाद खूप छान येतो. अशा डाळींना मी नेहमी अशा प्रकारेच बनवत असते, कारण की माझे जास्तीचं काम आहे ना ते पाच मिनटाच्या आत होऊन जातं. म्हणजे डाळीला एक साईडला अशा फोडण्या दिल्या ना कुकरमध्ये की भिजवलेली दहा पंधरा मिनटं आधी भिजवलेली डाळ मिक्स केली तर ती तीन चार शिट्ट्यामध्ये अगदी मऊसूद होऊन जाते. तर इथे बघा मी चवीनुसार मीठ आता टाकणार आहे आणि थोडंच पाणी टाकणार आहे, कारण की बाकीचं पाणी आहे ना ती पूर्णपणे डाळ शिजल्यानंतर मी ॲड करते. तर आत्ता इथे मी कुकरचं झाकण लावून तीन चार शिट्ट्या करून घेणार आहे डाळीसाठी. तर इथे बघा माझ्या तीन चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि डाळ अगदी मऊसूद शिजलेली आहे ही बघा. त्याच्यामध्ये मी हवे तेवढं पाणी टाकणार, म्हणजे डाळ आहे ना जास्त घट्ट नाही का जास्त पातळ नाही, हवे तेवढी मी डाळीमध्ये पाणी टाकून घेणार आणि दोन मिनटासाठी उकळून घेणार डाळ अशीच कुकरमध्येच. त्याबरोबर त्याच्यामध्ये ना मी भरपूर सारी कोथिंबीर टाकणार. डाळ माझी इथे रेडी झालेली आहे आणि अशीच डाळ एकदम परफेक्ट होते आणि माझी तर सवय झालेली आहे ह्या डाळीबद्दल. तर डाळ तर झालेली आहे, आता मी चपाती केलेली आहे थोडीशी आणि भुर्जीसोबत अंड म्हणजे नाश्ता करून घेते. अंड बॉईल एकसुद्धा आहे. आता बाकीच्या चपात्या मी नाश्त्यानंतर करायला घेतलेल्या आहेत, कारण की थोडा मध्येच ब्रेक घेऊन मी कंपल्सरी नाश्ता करतेच करते. कधीतरी वेळ नसेल तर मग मी एंडिंगला करते. तर इथे ना मी आज तुम्हाला चपाती कधी कधी वेळ असेल तर आज बुर्जीचं काम होतं त्याच्यामुळे बराचसा वेळ होता माझ्याकडे, तर मी इथे चपाती म्हणजे सगळ्या चपात्या फुगतात तर त्याच्यासाठी ना मी असं थोडंसं तेल लावते चपातीला, छोट्या चपातीला, त्याच्यानंतर थोडं पीठ लावते आणि त्याचा मोदक करतो ना तसं रोल करून घेते आणि पुन्हा मी लाटून घेते. हंड्रेड पर्सेंट अशी चपाती फुगणारच फुगणार. पण आता ही फुग तुम्हाला शेवटची चपाती मी दाखवते आणि ह्या शेवटच्या चपातीला काही माहीत नाही, जेव्हा मी तसं बनवलं आणि तव्यावरती टाकली आणि अलटून पलटून तिला शेकवलं आणि ती अजिबात फुगली नाही. ते सुद्धा शेअर केलं, कारण की बाकीच्या सगळ्या ए टू झेड चपात्या माझ्या फुगलेल्या आहेत. तर तो त्यातला एक चपाती तुम्हाला मी दाखवतेच कशा प्रकारे फुगलेली आहे. पण ही जेव्हा व्हिडिओच्या वेळी दिल दाखवायचा म्हणजे प्रयत्न केला तेव्हा ही अजिबात फुगली नाही. तर हे बघा, आधीच्या चपात्या आहेत ना ह्या अशा फुगलेल्या आहेत, जसं काय पॉकेटच आहे कोणतं तरी, पूर्णपणे म्हणजे काटोकाट अगदी फुगतात अशा चपात्या. मी रेग्युलर अशा चपात्या करत नाहीत, म्हणजे तेल वगैरे लावून, पण कधी वेळ वगैरे असेल किंवा मूड वगैरे आला तर मी अशा तेल आतमध्ये लावून नॉर्मली चपात्या फुगवतेच, नाहीतर कधीतरी अशा फुगतातच फुगतात नॉर्मल चपात्या. तर हे बघा किती फुगलेली आहे ही चपाती आणि बाकीच्याही फुगलेल्या आहेत, फक्त ही शेवटचीनेच दगा दिला आणि नरमसुद्धा आहेत. तर अशा प्रकारे माझा पूर्ण संपूर्ण टिफिन रेडी झालेला आहे. त्याच्यामध्ये आहे चपाती. चपात्यांमध्ये मी तीन चपात्या नेहमीच देते, त्याच्यामध्ये थोडासा तुकडा काढते कारण की तीन द्यायच्या नसतात म्हणून. मला इन्स्टावरती भरपूर साऱ्या कमेंट्स येतात की तुकडा का तोडता, तुकडा ह्याच्यामुळे तोडते की तीन नसतात द्यायच्या म्हणून. तर थोडंसं बॉईल एगसुद्धा दिलेलं आहे, भात आहे आणि भुर्जी आहे, अंड्याची भुर्जी, तिखट डाळ आहे, जी की मी ही डाळ एक्स्ट्राचीच बनवते. जेव्हा डाळ घरामध्ये बनते ना ते एक्स्ट्राचीच बनवते, कारण की ती डाळ संध्याकाळलासुद्धा होऊन जाते आणि संध्याकाळचं जेवण कसं थोडं थोडंच असतं ना त्याच्यामुळे. आणि हा मकई चिवडा आहे जो की मी घरीच बनवलेला आहे, शेअर करेन तुमच्यासोबत येणाऱ्या वीकमध्ये रेसिपीसुद्धा. एकदम साधा सोपा आहे, जास्त काही झंझटमारी नाही आहे. हे सर्व टिफिन वगैरे आवरल्यानंतर, माझे पण टिफिन पॅक केल्यानंतर, सर्व जेवण वगैरे साईडला केल्यानंतर हे काम जे आहे ना ते खूप महत्त्वाचं असतं, कारण की मी असंच कधीही किचन ठेवून ऑफिसला निघत नाही, कारण की आल्यानंतर तेवढी एनर्जी आपल्याला भांडी घासण्यामध्ये न लावता बाकीच्या कामांमध्ये लावावी लागते. तर इथे मी भांडी संपूर्ण क्लीन करून, किचन वगैरे सर्व आवरून, देवपूजा करून रेग्युलरप्रमाणेच ऑफिसला निघालेले. आणि आज ना बराच वेळ होता माझ्याकडे, त्यामुळे थोडी रिलॅक्स होती. बहुतेक जण विचारतात की ह्या अशा रेग्युलर कामांपासून कंटाळा येत नाही का, दमायला होत नाही. पण कंटाळा करून करणार काय, कारण की हीच तर आपली लाईफ आहे. यायचं, खायचं, झोपायचं, पुन्हा जायचं. कारण की ह्या सवय, ह्या जी कामं आहेत ना यांची सवय झालेली आहे, त्यामुळे ह्या कामांपासून राहू पण शकत नाही. बरं, ही जी कामं आहेत ना त्यांमध्ये जर का आळस केला थोडाफार किंवा कंटाळा केला तर पुढे बाकीचे दिवस आहेत ते ही आपल्याला आपल्यालाच कामं करायची आहेत हे समजून मी म्हणते जाऊ दे, तो आळस बाजूलाच ठेवावा आणि आपली आहे तीच कामं रेग्युलर आनंदामध्ये करायची, म्हणजे अजिबात आळस येत नाही. तर ट्रेन अनाऊन्स होत होती, त्याच्यामुळे मला लगेच पळावं लागलं. आणि आज तुमच्यासोबत मी संध्याकाळचंसुद्धा रुटीन दाखवणारच आहे. तर संध्याकाळी येता येता मी आणलेला आहे फिश, त्याच्यामध्ये आहे हलवा. भरपूर महिन्यानंतर हलवा घेतला, कारण की दुसरं काही फिश नव्हतंच तिच्याकडे. आणि त्याचबरोबर गरम गरम ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी बनवतेच, पण मी जास्तीत जास्त आता ज्वारीचीच बनवते, तांदळाची नाही बनवत. ज्वारी कशी हेल्दी आहे. सीजनल सगळ्या म्हणजे सगळ्या मिक्स भाकऱ्या बनवते मी. तर इथे मॅरिनेट करून ठेवलेले मी हलवे आहेत आणि हे सर्व मी यूज करणार नाही, म्हणजे आताला वापरणार नाही आहे. फक्त तीन पीसच वापरणार आहे, तीन चारच. बाकीची कोळंबी पण आहे त्याच्यामध्ये मिक्स, त्याच्यामुळे होऊन जाईल. आणि संध्याकाळची डाळ तर आहे तिखट. आल्यानंतर मी अशीच जी सकाळची भांडी असतात, मी एका व्हिडिओमध्ये शेअरसुद्धा केलेलं आहे, सकाळची जी भांडी घासलेली असतात ती पूर्ण रॅक खाली करते, म्हणजे ती ट्रॉलीमध्ये लावून घेते. त्याच्यानंतर मग साईड बाय ही जी कामं आहेत म्हणजे राईस लावणं, भाकरी करणं, भाकरीचं पिठाला उकड काढून, आणि हे जे जर काय असं काय असेल फिशचं कधीतरी तर मग हे संध्याकाळला फ्राय वगैरे करायला घेणं. हे सर्व केल्यानंतर मग जे सकाळी घेऊन गेलेले डबे असतात ते घासणं असतं, ते रॅकमध्ये लावणं असतं. त्याच्यानंतर किचन क्लीन करणं असतं, कारण की हे फिश वगैरे जेव्हा बनतं ना तेव्हा संपूर्ण किचनभर थोडंफार उडतंच. मग ते क्लीन केल्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतरच मग जेवण करणं असतं. तर म्हणूनच मी आला आला लगेचच जेवणालाच उभी राहते, म्हणजे जे पण आहे ते फ्रेश एकदम एंडिंगला व्हायचं आणि व्यवस्थितपणे जेवण करून घ्यायचं. साडेनऊ ते पावणे दहामध्ये माझं संध्याकाळचं जेवण होऊन जातं, कारण की सकाळचं माझं बहुतेक असं जेवण मी रेडी करून जाते. तर आजचं रात्रीचं जेवण इथे रेडी आहे आणि आजचा व्लॉग पण इथे एंड होते. तुम्हाला व्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.